नमस्कार रसिक हो, गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. गझलकार आणि रसिक यांची एक अनोखी मैफिल या विचाराने उप सुरू झालेला हा उपक्रम आपणा सर्वांना आवडला त्याबद्दल धन्यवाद. अशीच एक गझल घेऊन मी आज येत आहे गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये. माणसाचा मी भरवसा देत नाही, माणसाचा मी भरवसा देत नाही, नेमका अंदाज त्याचा येत नाही. सुगरणे शिकली कुठे खोपा विणाया, सुगरणे शिकली कुठे खोपा विणाया, हा धडा तर कोणत्या शाळेत नाही. असे सुंदर शेर आहेत ज्ञानेश्वर भामरे यांचे. वाघाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे इथून गझलकार ज्ञानेश्वर भामरे यांची गझल आज मी गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये घेत आहे. खेळ त्यांचा फक्त पाहत राहिलो, खेळ त्यांचा फक्त पाहत राहिलो, अन स्वतःला दूर ठेवत राहिलो. खेळ त्यांचा फक्त पाहत राहिलो, अन स्वतःला दूर ठेवत राहिलो. आडव्या चाली तयांनी चालल्या, आडव्या चाली तयांनी चालल्या, मी सरळ चालीत जिंकत राहिलो. बघा पुढचा शेर आहे, जाहली कामे खुबीने सर्व माझी, जाहली सारी कामे खुबीने सर्व माझी, नम्रतेने फक्त वाकत राहिलो. संपला त्याच्यातला कडवटपणा, संपला त्याच्यातला कडवटपणा, गोडवा मी रोज पेरत राहिलो. भेटण्या येईल नक्की ती मला. पहा शेवटचा शेर किती सुंदर आहे. भेटण्या येईल नक्की ती मला, मी घराला हेच सांगत राहिलो. खेळ त्यांचा फक्त पाहत राहिलो, अन स्वतःला दूर ठेवत राहिलो. अशी सुंदर गझल घेऊन आली आहे गझल with समृद्धी मी तुमच्यासाठी. Samruddhi surve, गझल with समृद्धी. धन्यवाद.